राज्यामध्ये सप्टेंबर 2025 पासून 10,000 पदांसाठीची मेगा पोलीस भरती घेतली जाणार आहे. आणि पाहू शकता यानंतरनं या संदर्भातली महत्त्वाची अपडेट म्हणजे SRPF जे आहे राज्य राखीव पोलीस दल यांच्या अंतर्गत सुद्धा जी भरती प्रक्रिया आहे त्याचबरोबर राबवली जाणार आहे. आणि या संदर्भातलं जे महत्त्वाचे अपडेट आहे अंतर्गत परिपत्रक पाहू शकता. राज्य राखीव पोलीस दलातील पोलीस अंमलदारांच्या आयुक्तालय जिल्हा पोलीस दलात बदली 2024 साठीचं म्हणजे 30 एप्रिल 2025 साठीचं हे परिपत्रक आहे. म्हणजेच पोलीस भरती प्रक्रिया 10,000 पदांसाठीची होणार आहे. त्याचबरोबर SRPF साठी सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. या संदर्भातली अपडेट पाहू शकता. राज्य राखीव पोलीस दलातील अंमलदारांच्या आयुक्तालयात जिल्हा पोलीस दलात बदली सन 2024च्या प्रक्रियेकरता माहिती आवश्यक आहे. तरी सर्व समुपदेशक यांनी जिल्हा बदलीबाबतची माहिती सोबतच्या विवरणपत्रात भरून दिनांक 10 मे 2025 पर्यंत गटाची सेवा ज्येष्ठता लावून विशेष वृत्तामार्फत माहितगार अंमलदारांसोबत कार्यालयास न चुकता खालील मुद्द्यामध्ये अनुसरून सादर करायचे आहे. तर यामध्ये पाहू शकता बदली त्याचबरोबर सेवा ज्येष्ठता याबद्दलची माहिती मागवण्यात आली आहे. म्हणजे यामध्ये जी रिक्त जागा होतील त्या रिक्त जागांची आकडेवारी जाहीर करून यानंतर SRPF साठी राज्य राखीव पोलीस बलासाठी सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने ही अपडेट आलेली आहे. पाहू शकता या पद्धतीने आकडेवारी मागवण्यात आली आहे की किती जागा रिक्त होणार आहेत राज्य राखीव पोलीस दलातील. यामध्ये पाहू शकता जिल्हा पोलीस दलात सन 2024च्या प्रक्रियेकरता बदली प्रक्रियेकरता ही माहिती 10 मे 2025 पर्यंत, त्याचबरोबर गटाची सेवा ज्येष्ठता यादी जी आहे ही लावून विशेष दूतामार्फत मागवण्यासंदर्भातलं हे परिपत्रक आहे, अंतर्गत परिपत्रक. यानुसार पाहू शकता यामध्ये ज्या रिक्त जागा होतील त्या रिक्त जागांची बिंदू नामावली आराखडा जाहीर करून त्यानंतर राहिलेल्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजे ज्या काही किती रिक्त जागा निघतील त्या पद्धतीने पाहू शकता पोलीस भरती प्रक्रिया जी आहे सप्टेंबरपासून होणारी ही सगळ्यात अगोदर होईल. त्यानंतर पाहू शकता डिसेंबरपर्यंत SRPFची भरती प्रक्रियेसाठी सुद्धा जाहिरात येऊ शकते. अशा पद्धतीने राज्य राखीव पोलीस दल संदर्भात सुद्धा महत्त्वाची जी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भातली ही अपडेट आलेली आहे. या संदर्भातल्या पुढच्या आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.